रोहा तालुक्यातील खारापटी हा गाव पूर्णपणे कोळी समाजाचा आणि कोळी समाज हा उत्सवप्रिय असतो. गावातील गणेशाळी मित्रमंडळाच्या वतीनं कोळी समाजाने विविध उत्सव साजरे केले जातात. यावर्षी कुंडलिका नदीच्या किनारी गुढीपाडव्याच्या निमित्ताने शीळ होडीचा थरार शिळाच्या होडीच्या स्पर्धेतून दाखवण्यात आला. या स्पर्धेची रंगत पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात कोळी बांधव नदी किनारी जमले असून कोळी गीतांवर ठेका धरत महिला व पुरुषांनी पारंपरिक वेशभूषेत आपला हा आनंद साजरा केला. गणेशाळी मित्रमंडळ खारापटीच्या वतीनं कुंडलिका नदी किनारी शीळ होडी स्पर्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने कुंभोशी बंदर ते खारपाटी बंदर अशी स्पर्धा घेण्यात आली. वाऱ्याची साथ व आपल्या होडीतील कलाकौशल्य दाखवत स्पर्धेने या स्पर्धेचा थरार अनुभवला. कुंडलिका नदी तुडुंब भरली तर दुसरीकडे वाऱ्याची साथ संगत घेत ह्या स्पर्धेचा आनंद काही औरच नेऊन ठेवत होता. विजेत्यांचं खालूबाजाच्या संगीतावर स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मनोहर नरहरी पोकळे, द्वितीय क्रमांक निवास दाभाडे, तृतीय क्रमांक शशिकांत पोकळे यांनी पटकावला. रोख रक्कम व सन्मान चिन्ह यावेळी यांना देण्यात आलं. रायगड जिल्हा कोळी समाजाचे अध्यक्ष जयंतराव पोकळे, नवनीत डोलकर, माजी सरपंच पंढरीनाथ पोकळे, प्रदीप पोकळे, मेघनाथ नाईक, गणेश नाईक, निमेश नाईक, देऊ पोकळे, मनोहर कारभारी, अमोल पोकळे, महेश चोरगे, नामदेव पोकळे, मच्छिंद्र नाईक, संतोष नाईक पाटील, राजकुमार पोकळे आदींसह अनेक मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं.
बद्दल वाटतं म्हणजे कोळी समाजाचा सण हा पारंपरिक सणच आहे. गुढीपाडवा असा सण आहे की कोळी लोकांशिवाय हा सण साजरा होऊ शकतच नाही. कोळी लोकही साजरा करतात आणि इतरही लोक साजरा करतात गुढीपाडवा सण. कोळी लोकांचा पारंपरिक सण असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी होड्यांच्या शर्यती आयोजन केलं होतं. आणि गणेश आले मित्रमंडळ असं आहे गावामध्ये आमच्या की आमच्या गा खरापटी गावामध्ये खूप म्हणजे चार ते पाच आले आहेत आमच्या. त्यांना एवढी हौस आहे की कोणताही सण असू द्या, गणपती असू द्या, होली असू द्या, गण डबल दिवाळी असू द्या, नारळी पौर्णिमा असू द्या, गुढीपाडवा, नारळी पौर्णिमेचा एवढा सण ते साजरे कर यांनी साजरे करतात की गावामध्ये सर्व गावातील तरुण होतकरू मुलं मुलं मुली वयस्कर वृद्ध मधले मंडळी सर्व एकत्र येऊन आम्ही सण तो साजरा करतो.
निमित्त आपला पहिला सरावाप्रमाणे स्पर्धा व्हायच्या, नंतर मध्य मध्यकालीन चार वर्ष स्पर्धा बंद होत्या, तरीसुद्धा आता पुन्हा बी की मुलांच्या की आपल्या परंपरा जाती जातीनी गणेश आली मित्रमंडळ खारापटी यांनी पुन्हा स्पर्धा चालू केलेल्या आहेत. त्यात आम्हाला जी सहभागी होण्याचा आम्हाला चान्स भेटला त्याबद्दल आम्ही सहभागी होतो. आणि ही स्पर्धा म्हणजे होडी चालवणं आणि पाण्यातून होडी चालवणं आणि वाऱ्यावर चालवणं हे खाऊ नसते, तरीसुद्धा आम्हाला अनुभव अनुभव असते की प होडी कशी चालवायची कशी नाही. त्याच्या प्र त्याप्रमाणे ह्या वर्षी मी होडी व्यवस्थित चालवली आणि कोळी बांधव असल्यामुळं आणि होडी व्यवस्थित चालवल्यामुळं माझा पहिल्यांदा ह्या वर्षी प्रथम क्रमांक हा पारितोषिक मला मिळालेला आहे. त्याबद्दल सर्व खारापटी मंडळ, सर्व मित्रमंडळ त्यांचा आभार आहे.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.